रणांगणाला पाठ लावून पळणाऱ्या वीरांनो सावधान. होय, घाबरू नका किष्किंधा नरेश, सुग्रीव तुमच्या मागावून येतोय. <laughs> अश्वाचं बंधन ज्याने केलं त्या पराक्रमी वीरमणी राजकन्याला सुग्रीवाचे लाख लाख प्रणाम.
आपल्या सुद्धा तत्वाला आमचा प्रणाम. पण ज्या वीरपुत्रानं माझ्या रुक्मांगदानं तुमचा शिवबंदिवान केला आणि आज माझा बाळ, माझा पोर मूर्छित पडलेला आहे, म्हणूनच शुडाला आम्ही पेटलेला आहोत. आणि आमची वीरश्री आपल्या सैन्यावर प्रतिष्ठित करण्यासाठी, स्थापित करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि आपण आला
होय.
अश्वाच्या मुक्ततेसाठी.
अर्थात ज्या अश्वाच्या ललाटी ताम्रपत्राच्या ठाई पत्रिका रेखाटण्यात आली होती, ज्या ज्या कुणाच्या अंगी सामर्थ्य असेल अशा वीरानं हा अश्व बंधन करावा आणि जर का ते नसेल तर दाती क्रूर येऊन रामरायाला शरण यावं.
हा, बरोबर.
राजा तुमच्या पुत्राला अश्वबंधन केला, त्याच्या वीरशिरा लाल मिळतोय खरी, पण जो पर्याय त्यानं निवडला त्याची फलश्रुती म्हणून या रणांगणाच्या ठाई तो मूर्छित पडला.
हम्म. बरोबर.
सूर भावनेला आज या रणांगणात तुम्ही उभे आहात.
ए भाई,
कर्तव्य तुमचं योग्यच आहे, नाही म्हणणार नाही, पण ज्या धर्माला वागणाऱ्या माझ्या रामरायासाठी आज हा सुग्रीव उभा आहे, तो केवळ संग्राम करण्यासाठी माझ्या राघवाचा यज्ञ संपादन व्हावा हीच मनोभावना माझी आहे.
पण
आणि म्हणून केवळ सूड भावनेनं तुम्ही माझ्या ठाई आज उभे आहात तर लक्षात ठेवा, शिष्टाई यावेळी आम्ही करतोय. अश्वाची मुक्तता झाली नसेल, वाटेल तो प्रकार होऊ दे, अश्व घेतल्याशिवाय जाणार नाही.
आम्ही तेच प्रकार करायला इथे उभे आहोत. त्यामुळे आम्ही असणाऱ्या प्रसंगाला सुसंग राहणार आहे.
होय.
पण हे वीरश्रेष्ठ सुग्रीवा, अश्वमेध हे कार्य हे धर्मकार्य आहे, यावर मी बोट ठेवणार नाही.
होय. मग
पण हे धर्मकार्य करणारे मात्र तुम्ही अधर्मी आहात.
आम्ही अधर्मी?
म्हणजे तुमचा तो राम सुद्धा म्हणाला तरी काही वावगं ठरणार नाही.
राजे,
तुमचा राम आणि त्यातल्या त्यात जास्तीत जास्त तुम्ही सुद्धा अधर्मी असल्या कारणानं तुम्ही तर हे धर्मकार्य करूच नाही, ही तर सुरुवात आहे तुमची.
होय. नाही, दूषणे तुम्ही देत आहात, पण स्पष्टीकरण घेतल्याशिवाय मात्र मी कोणत्याही गोष्टीला दुजोरा देणार नाही.
स्पष्टीकरण केल्याशिवाय मी जागा सोडणार नाही.
ऐकूया.
आणि म्हणूनच हे सुग्रीव वीरश्रेष्ठा, ज्या कुलात ज्या पुत्राचा जन्म होतो आपल्या कुलोद्धार त्यानं करावा, घराण्याची प्रतिष्ठा आणि कुलाचा स्वाभिमान त्यानं वाचवावा. पण आता त्या तुमच्या प्रभू तो तुमचा रामचंद्र याला जरा बाजूला ठेवतोय. आता तो समोर नाही ना पेक्षा याच्यापूर्वी आलेले वीर हे मग म्हणतील, मग हे त्यांना विचारा, मग त्यांच्यापर्यंत चला, त्यांना घेऊन येऊया, अशी उत्तर आता मला ऐकायची नाही.
नाही, हे मात्र तुमच्या बरोबर नाही.
त्यामुळे तुम्ही समोर आहात, तुम्ही समोर आहात म्हटल्यानंतर आता मी तुमच्याच बाबतीत बोलणार.
बोला.
तुम्ही या धर्म कार्याला पात्र नाही, या धर्म कार्याला सहभाग घेण्यासाठी तुम्ही पात्र नाही, कारण तुम्ही स्वतःला रामसेवक समजता.
काय?
रामावर म्हणजे तुमची निष्ठा आहे. आता रामाचं आणि तुमचं नातं काय हे तुमचं तुम्हाला माहिती, पण तुम्ही योग्य नाही असं मी का म्हणालो?
का म्हणून?
तर ज्या घराण्यात ज्या कुळाचा जन्म होतो त्या कुळाचा स्वाभिमान आपल्याला हवा. मग त्या कुळात जर का त्या घराण्यात जन्माला येऊन जर का आपण जर का जन्माला त्या कुळाला घराण्याला जर का डाग लावला तर तसा तो जन्म आपण घेताच कामा नये.
माझ्या कपी कुळाला मी डाग लाविला कोणत्या रीतीनं?
तू लावलास. अरे घरचा भेदी एक ठरला की घर संपुष्टात येतं, घराचं वाटोळं होतं. एक असला तरी घरात असा माणूस. तसा लंकाधीश रावणाच्या जीवनात काय घडलं हे तुम्हाला माहितीच आहे, ते नव्यानं सांगायला नको, त्याची कशी वाट लावला ते. त्यामुळे घरचा भेदी ठरला तर बाहेरच्या चोरांना वाव मिळतो. तसा ज्या घराण्यात तुझा जन्म झाला ते कपिकुल आहे, काय रे तुझ्या भावाची पत्नी ही तुला कुणा समान रे?
माते समान.
मग माते समान जर तुझ्या भावाची बंधूची पत्नी तुला आहे, एवढा शिष्टाचार तुला कळत होत. मग एवढा शिष्टाचार कळूनही काय रे स्वतःच्या माते समान असणाऱ्या वहिनीवर, आपल्या बंधूच्या पत्नीवर तिचा भोग घेत असताना तुला लाज वाटली नाही आणि स्वतःला धर्मिक समजतो? अरे तू पात्र देताच नाही यार.
मी म्हणे माझ्या बंधूच्या भगिनीचा भोग घेतला.
हा,
नेमकं तुम्ही हे ऐकून आलात की ह्याला काही पुरावा आहे?
मी पुराव्याशिवाय बोलत नाही.
नाही नाही, जे तुम्ही विधान बोलता आहात स्पष्ट करून मला म्हणणं झालं.
हा हा, हे जे पिकलेले आहे ते अनुभवानं, त्यामुळे पुरावा ठेवूनच आम्ही राजे आहोत.
ऐकूया.
आमच्या न्यायकक्षेत पुरावा नाही तर कुणावर आम्ही बोट दाखवत नाही.
नाही, ऐकल्यापूर्वी प्रतिक्रिया देण्याला मी नव्हे.
नक्कीच
जे काही बोला पटलं तर प्रतिक्रिया नाही.
नक्कीच दे. जी तुमचा बंधू म्हणजे वाली, या वालीची पत्नी तारा, ही तारा आपल्या नवऱ्याची मार्ग प्रतीक्षा करत एका वृक्षाखाली बसलेली होती. त्यावेळी तुमचा बंधू तो वाली तिथपर्यंत वेळेत आला नाही, पण त्या वेळेनुसार तुम्ही दूरवरून पाहिला आपली बहिणी आपल्या बंधूची मार्ग प्रतीक्षा करते. तिला पाहता क्षणी तुमची वासना जागृत झाली, कामभाव तुमचा जागृत झाला आणि तो कामभाव पूर्ण करण्यासाठी त्या तारेचा, त्या वहिनीचा भोग घेण्यासाठी तुम्ही वर्णनानं तुमचा वाली आणि सुग्रीव तुम्ही दिसायला एकाच स्वरूपाचे, यात भिन्नता काही नाही, दिसायला तुम्ही सारखे म्हणजे जुळे भाऊ. मग याच गोष्टीचा तुम्ही फायदा घेतला आणि तिला वाली आला असं समजू भासवला आणि तिला तुम्ही भोगला. मग सांगा, हे हे योग्य होतं का?
बोलता तुम्ही केवळ एक घटना म्हणून तुम्ही सांगता आहात, पण तुम्ही जे काही बोलाल ते मी मान्य करावं याच्यातला भाग नव्हे.
हो तिथं
कारण जे साऱ्या विश्वाला सकलाश्रुत आहे त्याच गोष्टीवर बोलण्यासाठी मी सिद्ध होईल.
हा हा बोल बोल ना.
एक लक्षात ठेवा, पानं दुर्या संसर्गा पत्यात विरहोतरम स्वप्नेन देह वासस्य नारी षडदूषणा षड.
हम्म हम्म हम्म.
देवेंद्र महाराजांच्या वीर्यापासून जरी या सुग्रीवाचा जन्म झाला असता, माफ करा, केवळ सूर्यदेवाच्या वीर्यापासून आमचा जन्म झाला.
मी तुमच्यावर बोट ठेवणार नाही.
ऐका ऐका, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या,
तुम्हाला सुस्त तुम्ही बोलत राहा, म्हणजे तुमची चूक जरी तुमच्या लक्षात आली तरी मला पुरेच आहे, मी बोट ठेवणार नाही.
ऐकून घ्या.
बोला,
याला कारण आहे या
तुम्ही बाप म्हणून कुणाचंही नाव घेतलं तरी मला ते मान्य तुमचा भाव आहे ना तो.
नाही नाही ऐकून घ्या. मराठभूमीवर देवाधिकारी कित्येक वैवाहिक अशा केवळ कित्येक कुमारिका भोगण्यासाठी सिद्ध झाले, पण तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही आमच्या वहिनीचा म्हणजे भोग घेतला, मी याला साफ नकार देतो.
बरोबर. कारण हे
कारण मी भोग घेतलेला नाही असं मी म्हणतोय.
काय तुम्ही भोग घेतला नाही, ही तुमची तारा तुम्हाला पसंत नव्हती, तुमच्या भावाची पत्नी, तिच्यावर तुमचा जीव चढला नव्हता, हे सगळंच खोटं.
एक नाही नाही, तुम्ही बोलताय ते योग्य आहे.
हा हा आता मुद्द्यावर आला.
ज्यावेळी झाल्यानंतर झालं अगदी त्याच वेळी तिच्यावर आम्हा दोन्ही बंधूंची दृष्टी पडली हे योग्यच आहे.
हा हा.
पण ज्यावेळी पती म्हणून तिनं माझ्या बंधूची निवड केली, अगदी त्याच क्षणापासून माझी माता झाली. पण काय हो, माझ्या वहिनीबद्दल बोलता आहात, मग माझ्या पत्नीबाबत त्या वालीनं केलेला अधर्म कसा काय विसरला?
नाही, विसरलो नाही, तो सुद्धा मला माहिती आहे. पण आता काय आहे, तू ज्या गोष्टीला सुरुवात केलेली आहे तिथं त्यानं त्या पूर्णविराम दिला लावलेला आहे. तूच जर त्याच्या बायकोबद्दल जर असा विचार करून जर का व्यभिचार घडवत असेल तर त्यांना सुद्धा मनात निग्रह केला. तू जर आता त्याच्या बायकोला भोगतोस तर तो आता तुझ्या बायकोला भोगणार. जशात तसं तसंच घडवलं.
वहिनीला भोगणारा सुग्रीव नव्हे, वालीच्या मनातील कलुषित वातावरणामुळं, त्याच्या कलुषित बुद्धीमुळं त्याने केला तो अधर्म मी केलेला नव्हे. हे लक्षात घ्या. या असंख्य कपिकुळानं ज्यावेळी वालीचं युद्ध चालू होतं त्या दुर्मिळ राक्षसाशी, अगदी त्याच वेळी गंधर्व आणि केवळ गंधर्वांनी केलेल्या आक्रमणामुळं किष्किंधेच्या ठाई युद्ध करण्यासाठी आम्ही सिद्ध झालो. त्याला प्रतिकार आम्ही केला. फक्त सख्या हनुमंतानं आणि माझ्या साऱ्या प्रजेनं केवळ धर्मानं वागणारा मी आहे आणि बंधूच्या नंतर राज्य सांभाळणारा कुणी असेल तर मी म्हणून राजा केलाय.
अरे त्या राक्षसाला घाबरून तू भेडाप्रमाणे पळून आला.
काय
हा तुझा कायरपणा होता. आणि
माझ्या बंधूची आज्ञा होती, माझ्या बंधूची आज्ञा होती.
आता जो प्रसंग तू सांगत आहेस आणि मी जो तुला प्रसंग तुझी घटना ज्याचा उलगडा मी केला तो या प्रसंगापूर्वीचा होता. तू जसा वागलास त्या अनुसरूनच तुझा बंधू वाली वागला. त्यामुळे माझ्या दृष्टीनं तू अधर्मी आहे, त्या कार्याला तू योग्य नाही, मी तुला मानणार नाही.
माझ्या कृत्यावर तुम्ही बोट ठेवता, पण मी मला मान्यता ही तर का का आगामी म्हणून मी माझा स्वीकार करू?
कारण वालीच्या त्या पराक्रमाची गाथा जर मी ऐकली, अरे लंकाधीश रावणासारख्या पराक्रमी त्या योद्ध्याला सुद्धा ज्यानं आपल्या बगलेत घेतलं, तर तो समुद्राचं पाणी त्याच्या नाकातोंडातून बाहेर काढला. त्या लंकाधीश रावणाला त्यानं हताश केलं. तो वाली, अरे त्या वालीच्या पासांगाला सुद्धा तुम्ही पुरणार नाही. आता पुढे काय बोलू? याच्यासाठी त्या वालीची गाथा मला सांगू नको. म्हणूनच वाली समान मी तुला तुच्छ मानतोय, मी तुला अधर्मी मानतोय.
माणसाजवळ ज्ञान असतं म्हणून होत नसतं, जगण्याची नीती असायला हवी.
अरे ती नीती जर असती तर असा व्यभिचार केला नसता. नीतीचा बोलू नको.
काय आज केवळ मला व्यभिचारी म्हणून दूषण देत आहात?
आहे तो व्यभिचारी.
ओ, आतापर्यंत तुमचा सन्मान मी ठेविला, पण यापुढे वैरी म्हणून माझ्यासमोर
नाही सुग्रीवा,
वैरी तू मातला सैन झाला खरा.
काय तुझी हिंमत?
वैरी तू मातला सैन झाला. आणि तो क्षेत्रा या क्षणा दाखवला.
कसाही पाय खेळ.
पाय तो क्षेत्रा, पाय तो क्षेत्रा, पाय तो क्षेत्रा या क्षणा. वैरी तू मातला सैन झाला खरा.
अरे कसला सर्प तू?
काळ हो, काळ हो, तुम्हाला दिला कौतुक दिला. तुम्हाला दिला, तुम्हाला दिला, तुम्हाला
ए सुग्रीव, स्वतःला जातीवंत वीर समजतोय, सर्प समजतोय आणि माझ्या समोर अरे जातीवंत सर्प मेले, संपले, आता गांडूळ सुद्धा बंद करायला लागले.
काय ते? काय?
त्यामुळे तुला शांत मला तुझ्यासमोर ओळख देणार मी तुला.
पवित्र देह सदा पवित्र देह सदा वाचे काय राम सर्व काळ सर्व काळ. वाचे काय राम सर्व काळ. पवित्र देह सदा वाचे काय राम सर्व काळ सर्व काळ. वाचे काय राम सर्व काळ. धन्य तो भाग्याचा सर्व काळ. परमार्थाचे घर नाममुखी, परमार्थाचे घर नाममुखी. वाचे काय राम सर्व काळ सर्व काळ.
ओम नमः शिवाय.